मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेस देवदीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा कार्तिक अश्विन महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात, त्यामुळे चातुर्मास संपतो आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी हा सण साजरा केला जातो. या निमित्ताने सर्व देवी देवतांचे स्मरण हा या देवदिवाळीच्या सणाचा विशेष हेतू असतो. चला जाणून घेऊया देवदीपावलीबद्दलची माहिती आणि कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. लक्ष्मीची कृपा होण्यासाठी कोणकोणते उपाय करावे त्याबद्दलची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी देवदेवतांची दिवाळी असते. असे मानले जाते की या दिवशी बळीच्या राज्यातून श्री विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले अशीही समजूत प्रचलित आहे. या दिवशी गंगा नदीत स्नान करणे आणि संध्याकाळी नदीत दीपदान करणे पवित्र आणि पुण्य देणारे मानले जाते. देवदिवाळी हा सण हिंदूंच्या प्रमुख सणापैकी एक आहे, जो प्रामुख्याने वाराणसी, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आता काही भागांमध्ये कार्तिक पौर्णिमेला देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. काही भागांमध्ये अमावस्या झाल्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातली जी प्रतिपदा असते, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला जो पहिला दिवस असतो त्या दिवशी हा देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. देवदिवाळी हा सण का साजरा केला जातो? तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांचं कोणाचंही लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर त्यांनी या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन करावं, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. तर बघा, उद्या आहे देवदीपावली. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायची आहे. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी दूर व्हावे, आपल्या घराची भरभरून प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी आपण खूप प्रयत्नही करत असतो, खूप कष्टही करत असतो. पण काय होतं, कधी कधी आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही किंवा अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. तर त्यासाठीच उद्या जो हा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत की हा उपाय आपण कशा पद्धतीने करावा, त्याचबरोबर हा उपाय करण्यासाठी कोणकोणते नियम आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये संध्याकाळी दिव्याचा एक उपाय करायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी असतात त्या सकारात्मक लहरीमुळे आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती, वाईट दोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा, नजरदोष हे दोष असतात तर ते दूर होण्यासाठी खूप मदत होत असते. तर उद्या आपल्याला देवदीपावलीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम हा उपाय करत असताना उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये सुतक, पिरियड्स वगैरे अजिबात नसावं. त्यानंतर तुमचं जर लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर मग तुम्ही कोणत्याही कारणाने ते राहिलेलं असू द्या, तर तुम्हाला ते उद्या संध्याकाळी करायचं आहे. आणि यामुळे काय होतं तर आपल्यावरती भरभरून माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होत असते. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही संकट येत असतात तर ते दूर होऊन पैशांच्या अडचणीसुद्धा संपत असतात. त्याचबरोबर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये तुम्ही जरी लक्ष्मीपूजन केलेलं असेल किंवा केलेलं नसेल तर काय करायचं आहे, एक विड्याचं पान जे असतं तर ते घ्यायचं आहे, त्यावरती थोडंसं मध ठेवायचं आहे आणि हे जे मधाचं पान आहे म्हणजेच विड्याचं पान आहे तर त्याचा नैवेद्य तुम्हाला देवी लक्ष्मीला उद्या दाखवायचा आहे. त्यानंतर हाच सेम नैवेद्य तुम्हाला महादेवांना सुद्धा अर्पण करायचा आहे. त्यांच्या शिवलिंगावरती सुद्धा तुम्हाला हे विड्याच्या पानाला मध लावून तुम्हाला ते अर्पण करायचं आहे आणि अखंड लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती होत असते. आणि वर्षातून फक्त देव दीपावलीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच हा उपाय केला जातो, त्यामुळे उपाय करायला विसरू नका. जे छोटे छोटे उपाय सांगते अगदी साधे आणि सोपे असतात ते सुद्धा करत चला, जेणेकरून प्रत्येक गोष्टीचा जो फायदा आहे तर तो आपल्याला होईल. तर आता आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणांमध्ये तो खर्च होऊन जात असतो. तर त्यासाठीच उद्या आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकता, मातीची पंती घ्या, इतर कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालेल. फक्त तो दिवा तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ असावा. कुठेही जर मातीची पंती किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तर तो काळा वगैरे नसावा किंवा कुठे चमटलेला तुटलेला वगैरे असा अजिबात नको. कारण बघा, ज्यावेळेस आपण उपायांसाठी काही वस्तू घेतो त्या वस्तू तितक्याच स्वच्छ असणं, तितक्याच चांगले असणं सुद्धा ते महत्त्वाचं मानलं जातं. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्यासाठी हा दिवा तुम्हाला चौमुखी लावायचा आहे. दिव्यामध्ये 4 वाती टाकायच्या, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 दिशेला 4 वाती तुम्हाला टाकायच्या आहे. तुम्ही कापसाची वात टाकली तरीही चालेल किंवा लाल कलाव्याची वात टाकली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये तिळाचं तेल जे असतं तर ते टाकायचं आहे. तिळाच्या तेलामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात, त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर गाईचं जे तूप असतं तर ते टाकलं तरीही चालेल. म्हशीचं तूप इथे आपल्याला चालणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू टाकायच्या आहेत, सर्वात पहिला आणि महत्त्वाचा आपल्या जीवनातील जो काही शत्रू त्रास आहे तर तो संपवण्यासाठी ह्या दिव्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची आहे. त्याचबरोबर घरातील पैशांच्या अडचणी, त्याचबरोबर घरामध्ये असणारी नकारात्मकता संपवण्यासाठी आपल्याला ह्या दिव्यामध्ये कवडी जी असते, पिवळी कवडी जी ज्याला आपण म्हणतो, आपण देवघरामध्ये सुद्धा ठेवत असतो, ज्याची उत्पत्ती साक्षात समुद्र मंथनामधून झालेली आहे, तर तुम्हाला ही पिवळी कवडी जी आहे तर ती टाकायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या दोनच वस्तू तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यातल्या चारही वाती ज्या आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या.
दिवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा. खाली छान व्यवस्थित फुलं तुम्ही ठेवू शकता. दिव्याला छान तुम्ही व्यवस्थित फुलाने सजवू शकतात. हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आता हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला सर्वात प्रथम देवघरामध्ये ठेवायचा. देवघरामध्ये ठेवल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला कालभैरव अष्टकमचं एकदा पठण करायचं आहे, एकदा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. ह्या दोन सेवा घरातील जे काही करणी बाधा इडापिडा आहे तर त्या संपवण्यासाठी करायच्या आहे. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या तीन सेवा त्या दिव्यासमोर झाल्या की त्यानंतर हा दिवा लगेच उचलायचा. उचलून तो तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरातून फिरवायचा आहे आणि फिरवत असताना ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर उंबरट्यावरती यायचं. उंबरट्यावरती आल्यानंतर तिथे हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला नमस्कार करायचा. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी असेल तर त्या संपून जाऊ दे, तुमची कृपा सदैव माझ्यावरती आणि माझ्या घरावरती होऊ दे, अशी आपल्याला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. नंतर दिव्यातलं जे साहित्य शिल्लक असेल, आता कवडी असेल तर ती जळणार नाही, त्यामुळे ती काढून घ्यायचे. जे साहित्य शिल्लक असेल ते काढून घ्यायचं. कवडी धुवून स्वच्छ करून आपल्याला आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ती वापरायची आहे, ठेवायची आहे, त्याचं पूजन करायचं आहे. आणि जे पिवळी मोहरी आणि वात जर शिल्लक असेल तर त्या तुम्हाला त्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. दिवा स्वच्छ करून परत तो तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.